राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन 2025 ला आज दिनांक 30 जून पासून मुंबई येथे सुरुवात झाली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभेच्या तालिका सभा अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ विधानसभा सदस्य आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या नावाची घोषणा केली आहे. पावसाळी अधिवेशनाचं कामकाज चालविण्यासाठी पीठासीन सभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याबरोबरच सभागृह चालविण्यासाठी तालिका अध्यक्ष म्हणून आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांचं नाव घोषित झाल्याने सभागृहातील सर्व सदस्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार देखील उपस्थित होते.
मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षांच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री अमित साटम विधानसभा सदस्य, श्री किशोरप्पा पाटील विधानसभा सदस्य, श्रीमती सुलभा खोडके विधानसभा सदस्य, श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य, श्री नितीन देशमुख विधानसभा सदस्य, श्री संजय मेश्राम विधानसभा सदस्य, श्री अभिजित पाटील विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य, श्री समाधान अवतडे विधानसभा सदस्य.
राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात साधारणतः 8 तासांचं कामकाज चालणं अपेक्षित असते. अर्थातच 8 तास पीठासीन अध्यक्ष त्या खुर्चीवर बसून राहू शकत नाही. त्यामुळे अध्यक्ष अनुपस्थित असतील तेव्हा सभागृहाचे कामकाज चालविण्यासाठी तालुका अध्यक्षांचं एक पॅनल तयार करण्यात येतं. या पॅनलवर महाराष्ट्र विधानसभेच्या नियम 8 पोट नियम 1 अन्वये तालिका सभाध्यक्ष म्हणून आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आमदार सौ सुलभाताई खोडके ह्या महाराष्ट्र विधानसभेवर तिसऱ्यांदा निवडून आल्या असून एक अभ्यासू व विधानसभेच्या कामकाजही उत्तम जाण असलेल्या ज्येष्ठ सदस्य म्हणून सुद्धा त्यांची सभागृहात ओळख आहे. विधानसभेत ज्या पक्षाचे आमदार जास्त असतात त्या पक्षातील ज्येष्ठ सदस्यांची तालिका सभाध्यक्ष म्हणून अधिवेशन काळात घोषणा करण्यात येते. अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांची पावसाळी अधिवेशनाच्या तालिका सभाध्यक्ष म्हणून घोषणा झाली असून पीठासीन अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या उपस्थितीत त्या अधिवेशनाचं कामकाज सांभाळणार आहेत. Bureau report, RCN news.